हॅलो स्टुडंट, तर अ, आता पुढच्या महिन्यामध्ये आपले नीटचे ॲप्लिकेशन फॉर्म चालू होणार आहेत. तर त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी काय चुका करतात, त्याच्यामुळे त्यांचं ॲडमिशनसुद्धा कॅन्सल होऊ शकतं. त्याच्यानंतर त्यांना बेनिफिट कुठलं मिळ अ, नाही मिळत. कुठल्या कुठल्या मुलं चुका करतात त्याच्याच विषयी आज आपण सांगणार आहोत. तर सगळ्यात पहिलं, जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशनचा फॉर्म भरत असतात त्यावेळेस बरेच विद्यार्थी कास्टविषयी चुकत असतात. म्हणजे काय आहे, त्यांना प्रॉपर इन्फॉर्मेशन नसते किंवा त्यांच्याकडे कुठले डॉक्युमेंट नसतात. त्याच्यामुळे मुलं काय करतात, सरळ सरळ ओपनमध्ये त्यांचा फॉर्म भरून देतात. मग आज आपण त्याच्याच विषयी बोलणार आहोत की मुलांनी कुठल्या चुका करू नये की जेणेकरून त्यांचं ॲडमिशन कॅन्सल होता कामा नये किंवा मग जे काही कॅटेगरीचं बेनिफिट विद्यार्थ्यांना मिळत असतं ते त्यांना मिळालं पाहिजे. त्याच्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं, जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असता, जर काही विद्यार्थी ओपनमधून येतात, तर ओपनमधून ज्या विद्यार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या आतमध्ये असेल तर अशा विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस हे सर्टिफिकेट काढून घेतलं पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांना पूर्ण बेनिफिट त्यांना मिळालं पाहिजे फीमध्ये. ज्यावेळेस तुमचा नंबर कुठल्याही कोर्सला लागत असतो, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी तुम्हाला पन्नास टक्के फी ही माफ केली जाते जर तुम्ही ई डब्ल्यू एसमधून असाल तर. ते बेनिफिट तुम्हाला कधी मिळतं? जेव्हा तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल तेव्हा. आणि जे सर्फि सर्टिफिकेट कधी निघतं? ज्यावेळेस तुमचं उत्पन्न हे आठ लाखाच्या आतमध्ये असेल त्याच वेळेस. तर जे जे विद्यार्थी ओपनमधून येतात तर त्यांनी त्यांच्या महा ई सेवा केंद्र इथे जाऊन एकदा इन्फॉर्मेशन घ्यावी, कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात त्यांना विचारून घ्यावं आणि तुमचं जर सर्टिफिकेट निघत असेल तर ते सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या की जेणेकरून तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही स्टेटमधून फॉर्म भरत असाल तर त्याच्यामध्ये एस सी बी सी हा एक क्रायटेरिया महाराष्ट्राने लागू केलेला आहे. त्याच्यासाठी पण सेम तुम्हाला टर्म्स ठेवलेले आहेत गव्हर्नमेंटनी. तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला कास्ट त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळून जाईल. तर ते सर्टिफिकेट मिळते का हे बघून घ्या आणि त्याच वेळेला तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये ओपन पुढे ई डब्ल्यू एस जर लावलं तर त्याचं बेनिफिट तुम्हाला सेंट्रलमध्ये मिळून जाईल. तर त्याचे लक्षात ठेवा. त्यानंतर जे विद्यार्थी ओबीसीमधून येतात, ओबीसीमध्ये तुम्हाला नॉन क्रिमिलेअर हे एक सर्टिफिकेट लागत असतं. त्याच्यानंतर तुम्हाला व्हॅलिडिटी हे एक सर्टिफिकेट लागत असतं. ते जर सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट इथे मिळत असतं. आता तुम्ही ओबीसीचं जर सेंट्रलचं सर्टिफिकेट काढलं तर त्याचा तुम्हाला फायदा पंधरा टक्के जिथून मुलं ॲडमिशन घेतात पंधरा टक्के कोट्यामधून, तिथे तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळत असतं. त्यावेळेस तुम्हाला सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट तुम्हाला तिथे लागत असतं. त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये आता महाराष्ट्रामधून जर आपण बघितलं तर N T one, N T two, N T three, त्याचबरोबर विजे ही कॅटेगरी आहे, एस बी सी ही कॅटेगरी आहे जी सेंट्रलमध्ये तुम्हाला ओबीसीमध्ये पकडलं जातं. तर ह्या ज्या सबकास्ट आहेत ज्या महाराष्ट्रामध्येच फक्त लागू होतात त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ओबीसीमधून त्यांचे फॉर्म भरा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा स्टेटमधून पण झाला पाहिजे. कारण जर तुम्ही फक्त ओबीसीमधून टाकलं आणि तुमच्याकडे जर सर्टिफिकेट नसेल तर मग ते तुम्हाला कुठलंच फायदा त्याचा होणार नाही. तर त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचं सर्टिफिकेट काढून घ्या, स्टेटचं पण काढून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन करायचं असेल पंधरा टक्क्याचं गव्हर्नमेंट कॉलेजसाठी, तर त्या विद्यार्थ्यांनी तर कंपल्सरी काढूनच घ्या सेंट्रलचं सर्टिफिकेट. त्यानंतर जर तुमची कॅटेगरी एस सी असेल तर तुम्हाला एस सी कॅटेगरीला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला एस सीचं बेनिफिट मिळत नाही. जरी तुम्हाला सीट मिळालं आणि तुमच्याकडे जर सर्टिफिकेट नसेल तर तुमचं पूर्ण ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं, कारण एस सी कॅटेगरीला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीला पण सेम आहे, तुम्हाला व्हॅलिडिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आत्ताच तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन देऊन ठेवा की जेणेकरून दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं सर्टिफिकेट ते येऊन जाईल. तर हे झालं एस सी आहे, एस टी आहे, ओ बी सी आहे, त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आहे. या सर्टिफिकेट यांनी सगळ्यांनी काढून घ्या आणि तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरताना क्लिअरली तिथे तुमचं मेन्शन करा कॅटेगरी. त्याच्याशिवाय तुम्हाला कुठलंच बेनिफिट मात्र मिळणार नाही. आणि जर नसेल तर तुम्ही आत्ताच अप्लाय करा की जेणेकरून तुम्हाला तिथे फॉर्ममध्ये भरता येईल. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं सर्टिफिकेट म्हणजे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट. जे विद्यार्थी अपंग आहेत अशा विद्यार्थ्यांना ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला एक ऑप्शन म्हणजे सेल्फ डिक्लेरेशनचा एक फॉर्म येत असतो, तो फॉर्म तुम्हाला भरून द्यावा लागतो. तर जे जे विद्यार्थी कुठल्याही प्रकारे अपंगत्व ज्या विद्यार्थ्यांना असेल त्यांनी ते फॉर्ममध्ये क्लिअरली मेन्शन करावं की पी डब्ल्यू डीमधून आहे, कारण पी डब्ल्यू डी स्टुडंटला खूप कमी मार्कांवर सुद्धा M B B S government college मिळू शकतं. या गोष्टी लक्षात ठेवून त्यांनी त्यांचं पी डब्ल्यू डीचं व्हेरिफिकेशन करून घ्यावं. त्यानंतर अजून एक येतं म्हणजे ऑर्फनचं. आता काही मुलं ऑर्फनमध्ये असतात पण त्यांना ऑर्फनचं सर्टिफिकेट मिळतं हे माहीत नसतं. तर जे विद्यार्थी ऑर्फनमध्ये येतात तर त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट काढून घ्या. त्यांना सुद्धा पी डब्ल्यू डी सारखंच त्यांना बेनिफिट मिळत असतं. गव्हर्नमेंट कॉलेज खूप कमी स्कोअरवर सुद्धा त्यांना मिळत असतात. तर या काही कास्ट आहेत त्याच्याविषयी आपण सांगितलं. सर्टिफिकेट काढून घ्या. ॲप्लिकेशन फॉर्म भरताना कुठलीही कास्टविषयी चूक होऊ देऊ नका की जेणेकरून पुढे जाऊन तुमचं ॲडमिशन कॅन्सल होईल. कारण तुम्ही एकदा का ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुमची कास्ट मेन्शन केली की नंतर तिथे एडिटचं ऑप्शन येत नाही. तेच तुम्हाला स्टेट काउन्सिलिंगला पण लागू होतं. म्हणून फॉर्म भरताना व्यवस्थित भरा. जर तुम्हाला फॉर्म भरताना कुठली क्वेरी येईल किंवा जेव्हा फॉर्म भराल, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही आमच्या कुठल्याही ब्रांचला व्हिजिट करा. महाराष्ट्रामध्ये आमच्या पाच ब्रांचेस आहेत, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि चिपळूण या ठिकाणी आमच्या ब्रांचेस आहेत आणि आमचा नंबर स्क्रोल केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आमची व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, त्याच्यावर पण तुम्ही जॉईन होऊ शकता. एक लक्षात ठेवा, जर डॉक्युमेंट तुमच्याकडे कुठला नसेल तर तुमचं ॲडमिशनसुद्धा कॅन्सल केलं जातं अलॉटमेंट आल्यानंतर सुद्धा. तर ॲप्लिकेशन फॉर्म भरताना व्यवस्थित सगळ्या काळजी घ्या की जेणेकरून तुमचं ॲडमिशन व्यवस्थित होईल आणि तुम्हाला सगळं बेनिफिट जे गव्हर्नमेंट तुम्हाला देतं आहे सर्टिफिकेटवर ते तुम्हाला बेनिफिट मिळून जाईल कट ऑफमध्ये, फीजमध्ये किंवा मग ॲडमिशन प्रोसेसमध्ये. सो सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा आणि फॉर्म तुमचा व्यवस्थित भरून घ्या.